नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अंगणवाडी मदतनीस आणि सेविकांना चालू होणाऱ्या पेन्शनबद्दल माहिती जाणून घेऊया. सध्या निवृत्तीवेळी सेविकेस 1 लाख आणि मदतनीस महिलेस मिळतात 75,000 रुपये. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय 65 वर्षे आहे. त्यांना निवृत्तीनंतर दरमहा 3000 रुपयांपर्यंत पेन्शन देण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. 2025-26 या आर्थिक वर्षापासून त्याची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी 3 मार्चला राज्यातील सुमारे 1 लाख अंगणवाडी सेविका मदतनीस महिला मुंबईच्या आझाद मैदानावर मोर्चा काढणार आहेत. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यात 553 प्रकल्प असून त्याअंतर्गत 1,10,591 अंगणवाडी सेविका व तेवढ्याच मदतनीस कार्यरत आहेत. केंद्राच्या 60% व राज्याच्या 40% निधीतून त्यांचे मानधन दिले जाते. आता शासन निर्णयानुसार सेविकेचे मानधन 10,000 रुपयावरून 13,000 रुपये तर मदतनीस कर्मचाऱ्याचे मानधन 5,500वरून 7,500 करण्यात आले आहे. 11 ते 20 वर्षे सेवा झालेल्यांना 3%, 21 ते 30 वर्षे सेवा केलेल्यांना 4% तर 30 वर्षे सेवा झालेल्यांना सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांना 5% मानधन वाढवले आहे. ही मानधनवाढ सरसकट नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन आवश्यकच. निवृत्तीनंतर अंगणवाडी सेविकांना सध्या एकरकमी लाभांतर्गत 1 लाख रुपये मिळतात तर मदतनीस कर्मचाऱ्यास 75,000 रुपये दिले जातात. पण 65 वर्षानंतर निवृत्त झाल्यावर मिळणारी रक्कम खूपच कमी आहे. त्याऐवजी आता त्यांना निवृत्तीनंतर पेन्शन सुरू करण्याची मागणी आहे.